Lodha मध्ये फ्लॅट बुक करू की हिरानंदनीमध्ये, हे तर डोक्यात कन्फ्युजन चाललेलंच होतं की इतक्यात माझ्या मित्राचा फोन आला आणि त्यांनी मला काही व्हॉट्सॲपवरती फोटोज पाठवले की बघ, एक तीन एकरची जागा अवेलेबल आहे, ती पण रिव्हर टच. आता फ्लॅट घेतला तर जागेची सिक्युरिटी, स्विमिंग पूल, जिम अशा काही महत्त्वाच्या अम्युनिटीज, भाड्यावरही पटकन लावता येतो आणि जर गरज पडली तर फ्लॅट जागेपेक्षा लवकर विकला जाऊ शकतो. पण स्वतःची जर जमीन असेल तर तुम्ही तुमच्या मनाचे राजे. पाहिजे तर तुम्ही शेती करू शकतात, बागायती करू शकता, शंभर वर्षापेक्षा जास्त टिकेल असं घर बांधू शकतात, एक साईडला एक होमस्टेचा बिझनेस त्या जागेवरतीच करू शकतात. आता जर शेअर मार्केट ट्रेडरच्या भाषेमध्ये बोलायला गेलो, फ्लॅट म्हणजे एका कंपनीचा शेअर झाला, पण जागा घेणं म्हणजे हजारो कंपनीचे शेअरचा क्रिएट केलेला एक पोर्टफोलिओ झाला. याचं उदाहरण म्हणजे समजा आपल्यावरती कधी अतिप्रसंग आला तर आपल्याला पूर्णच्या पूर्ण फ्लॅट विकायला लागेल, पण जर आपल्याकडे जागा असेल तर जागेचा एक छोटासा तुकडा विकून पण आपण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. म्युच्युअल फंड्समध्ये सिप करून रिटायरमेंटसाठी एक मोठा कॉर्पस जर क्रिएट करायचं असेल तर म्युच्युअल फंड्स टाईप करून वर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा किंवा माझ्या युट्यूबच्या लॉंग व्हिडिओजमध्ये आणि इंस्टाग्रामच्या बायोमध्ये याचे लिंक्स दिलेले आहेत.